नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? तर मी तुमची लाडकी सोनू. आज मी सकाळी लवकर उठले आणि ब्रश करून घेतला. आज होता आम्हाला, मम्मीला आणि मला श्रावणी सोमवार. तर मी आंघोळ करून घेतली आणि देवाची पूजा केली. देवाची पूजा झाल्यानंतर आम्हाला जर गावामध्ये महादेवाला जायचं होतं, तर ताट भरून घेतलं आणि मम्मी आणि मी महादेवाला गेलो. तिथं मस्तपैकी महादेवाची पूजा केली. मग घरी आलो. घरी आल्यानंतर माझी लाडकी बकरी खूपच ओरडत होती, तर तिच्यासाठी खायला थोडेसे गहू दिले. मग वहिनींचा कॉल आला तर वहिनीकडे गेले. त्यांना माझ्या हातची सोयाबीनची भाजी खूप आवडली होती, तर मी त्यांना त्यांच्या किचनवर बसून सोयाबीनची भाजी बनवून दिली. मम्मी शेतातून खूप थकून आली होती, तर तिच्यासाठी चहा बनवला, चहा दिला आणि मग उपवास सोडण्यासाठी भाजी कट करून घेतली आणि भाजीला फोडणी दिली. फोडणी दिल्यानंतर आम्ही दोघींनी जेवण करून घेतलं. जेवण करून झाल्यानंतर थोडासा आराम केला. खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या, तर मी त्या सगळ्यांची प्रश्नांची उत्तरं उद्याच्या व्लॉगमध्ये देईल. आणि तुम्ही जो मला रिस्पॉन्स दिला आहे त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद.